जय हनुमान कुंभारखणी या संघाकडून चढाईसाठी असणार आहे आणि पहिलाच टार्गेट करतोय तो वैभव याला. वैभव मैदानाच्या बाहेर. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो संदेश डिके. या ठिकाणी आपण पाहतोय कुंभारखणी नवयुवक या ठिकाणी जय हनुमान कुंभारखणीचा हा मला वाटतं या संघामध्ये आज तानाजी दादा साळवी यांचा सुशील दिसत नाहीये, गुणाजी दादांचा मला वाटतं या ठिकाणी सुशांत सुद्धा दिसत नाहीये, आदरणीय चंद्रकांतजी मेणे सरांचा देवेश मेणे दिसत नाहीये, किरण डावले दिसत नाहीये. थोडासा संघ समतोल वाटत नाहीये, पण निश्चितच चांगल्या प्रकारची कमाई करून दाखवायची. मला वाटतं ओम्या सुद्धा नाहीये. बराचसा संघ या ठिकाणी नवोदित दिसतोय.
नसतील कुठे गेले असेल, कुठे गेले असेल दुसरीकडे.
मात्र संदीप सुर्वे यांचा सुपुत्र प्रतीकच्या जोरावरती हा संघ मात्र मैदानात दाखल झालेला आहे. चंद्रकांतजी मेणे सरांचं उत्तम असं मार्गदर्शन आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो फणसे. बघूया, एका बाजूला मुकुंद, दुसऱ्या बाजूला या ठिकाणी आपण पाहिलंय कित्येक चढाईमध्ये चांगली कामगिरी करणारा संदेश असेल. एक चांगला डिफेन्स खेळतो तो आदरणीय घडशी सरांचा, आदरणीय संदीपजी यांचा. बघूया, संदेश पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा इशारा. हो, या वेळेला मात्र पकड होते, उत्तम प्रकारची पकड केली जाते ती केदारनाथ कोकरे घडशीवाडी या संघाकडून. आणि आता मात्र मैदानात दाखल होतोय तो वैभव. चढाईसाठी असणार आहे तो संदेश डिके. नवोदित संघ आहे जय हनुमान कुंभारखाणीचा. आदरणीय चंद्रकांतजी मेणे सर यांचं उत्तम असं मार्गदर्शन असतं, पण जुने खेळाडू या वेळेला मात्र मैदानाच्या बाहेर असताना, काही कामानिमित्त मुंबईला गेलेले असताना संघामध्ये मात्र पोकळीचं निर्माण होते, कारण बराचसा संघ थोडासा कमजोर वाटतो, पण नवोदित संघ आहे, जबरदस्त फाईट करणार संघ या ठिकाणी आहे. आणि या संघामधला एक उत्तम खेळाडू प्रतीक सुर्वे, जय हनुमान कुंभारखाणी संघाचे सन्माननीय अध्यक्ष संदीपजी सुर्वेंचा सुपुत्र आणि या वेळेला मात्र चढाईसाठी असणार आहे तो संदेश डिके.
साहिल मागे.
संदेश 2-2 गुणांची बरोबरी. डीके चढाईसाठी निश्चितच आमच्या या क्रीडा रसिकांमधून काही क्रीडा रसिकांचं म्हणणं असं असतं की हा खेळाडू कोणती कमाई करू शकतो आणि तशा प्रकारचा या ठिकाणी खेळ सुद्धा संपन्न होत असतो. आता मात्र उत्तम प्रकारची या ठिकाणी पकड केली जाते. एक उत्तम प्रकारचा चांगला असा चढाईपटू मैदानाच्या निरंजन बाहेर जातोय आणि आता मात्र ज्या खेळाडूंना आतापर्यंत प्रभावित केलंय, सुशील नाहीये, सुशांत नाहीये, ओम्या नाहीये, देवेश नाहीये, दिग्गज खेळाडू मैदानात नसताना सुद्धा आपल्या खेळावरती चांगलं लक्ष केंद्रित करण्याची तयारी. संदेश चढाईसाठी असणारे, बघूया. या ठिकाणी संदेश मात्र आपल्या प्रांगणामध्ये परत येतोय आणि आता मात्र फणसे चढाईसाठी असणार आहे. मात्र राखीव खेळाडूंमध्ये तगडे खेळाडू आपण पाहतोय. भाऊ शिंदे असतील, एकनाथ असतील, त्याचबरोबर मला वाटतं बंटी दादा. मजबूत फळी आहे ती जय हनुमान कुंभारखणी या संघाची. बघूया यावेळी मात्र फणसे चढाईसाठी 5 खेळाडू केदारनाथ कोकरे या संघाच्या मैदानात असताना 4-2 अशी परिस्थिती. पहिलं सत्र चालू असताना प्रतीक कडून सुंदर असा डबल थाईल होल्ड होतोय. या ठिकाणी आपण पाहतोय प्रतीकचा एक सतेज टॅकल, थर्ड रेडचा इशारा. 3-5.
पुन्हा एकदा संदेश, एक मात्र टेक्निकल स्वरूपाचा एक गुण मिळवला जातोय तो कुंभारखणी या संघाला. 6-3 अशी परिस्थिती निर्माण होते पहिल्या सत्रामध्ये. चढाईसाठी असणारे तो संदेश डिके. बघूया, चांगला खेळाडू या वेळेला मात्र गुण मिळवण्यासाठी धडपड करतोय. त्याची ही धडपड योग्य कामी येते का पाहायचंय आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. संदेश डिके पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. 6-3 अशी परिस्थिती असताना एक गुण संपादन करतोय तो आपल्या संघासाठी. 6-4 अशी परिस्थिती. पुन्हा एकदा फणसे चढाईसाठी असणार आहे. तसं म्हटलं तर केदारनाथ कोकरे या संघाच्या दोन्ही बाजू उत्तम खेळतात, पण पहिल्यासारखा डिफेन्स उत्तम दिसत नाहीये, ज्याच्या जोरावरती संघ थोडासा या ठिकाणी कमी फरकानं बरेचसे सामने हारताना आपण पाहतो. पण या वेळेला मात्र पाहतोय आपण 6-4 अशी परिस्थिती पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर. या सामन्याचं निर्णायक सत्र सुरू होते. 4-6 अशी परिस्थिती असताना फणसे चढाईसाठी आहे. फणसे याला ऍडव्हान्स पकडण्याचा नतीजा भोगतावा लागतोय. निश्चितच या ठिकाणी बराच मोठा फरक दिसणार. 4-8 अशी परिस्थिती असताना संदेश पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. खोलवर चढाईने प्रभावित करण्याचा ब्लॉक केला जात आहे ते सुद्धा प्रतीक सुर्वेकडून. प्रतीक सुर्वेचा ब्लॉक म्हणजे एक अभेद्य भिंत संबोधलं जातं, जी भिंत तोडणं खूप कठीण होतं आणि तशाच प्रकारचा ब्लॉक या ठिकाणी संदेशसाठी झाला. आणि शेवटी एक गुणाची कमाई पुन्हा एकदा ज्या उत्तम डिफेन्सनं आपल्या बाजूने झुकवली तो जय हनुमान कुंभारखणीचा हा संघ. नवोदित संघ असताना सुद्धा चांगली कमाई केली जाते, पण या ठिकाणी केदारनाथ
मग करण मग खेळला नाही रे. काय काय झोपलेलास? कुठला करण? मग काय एवढे खेळला होता? पहिलीच मॅच झाली आपण याच्याबरोबर. मग दोनच टीम भेटल्या ना, तिला हरवलं.
हा, ते गेला त्यानं.
निरंजनची उत्तम चढाई आणि शेवटी निराशपणे आपल्या मैदानात दाखल. आता मात्र अष्टपैलू खेळाची कामगिरी करणारा असा हा प्रतीक सुर्वे, ज्याला उत्तम प्रकारची पकड होऊ शकते, नाकारता येत नाहीये. बघूया, सुपर टॅकलच्या परिस्थितीचा फायदा उठवला जातोय आणि 2 गुणांची कमाई, 6-9 अशी परिस्थिती. निरंजन उत्तम प्रकारची खेळी निरंजन याची. बघूया पुन्हा एकदा आपल्या संघाला मजबूत स्थिती देण्याचं काम करतो का. 4 गडी मैदानात, 4 गडी मैदानात असताना खरं म्हटलं तर गुण मिळवणं खूप कठीण असतं, खूप प्रयत्न करावा लागतो. पण या वेळेला बघूया, निश्चितच चांगली कॅच होते, चांगली पकड होते ती केदारनाथ गडशीवाडी कोकरे या संघाकडून. 7-9 लीड.
का कबड्डी का नाही? कबड्डी नाही.
थर्ड रेडचा इशारा निरंजनसाठी. बघूया या ठिकाणी करूया मरूच्या स्थितीमध्ये निरंजन मात्र चांगल्या प्रकारची चढाई करतोय, पण या वेळेला मात्र त्याला उत्तम प्रकारची पकड होतीये. एक गुण पुन्हा एकदा जमा होतोय. चढाईसाठी असणारे तो प्रतीक सुर्वे. 4 मिनिटाचा शेवटच्या 4 मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना 7-10 अशी परिस्थिती. पण अजूनही या सामन्यामध्ये बदल होऊ शकतो, कारण जो संघ चांगला खेळणार तो संघ बाजी मारणार. सध्या तरी पारड जड दिसतंय ते जय हनुमान कुंभारखणी या संघाचं, पण शक्यता नाकारता येत नाही. केदारनाथ कोकरे घडशीवाडी हा संघ सुद्धा अफलातून संघ आहे. निरंजन जरी मैदानाच्या बाहेर गेला असला तरी मात्र या ठिकाणी चांगल्या खेळानं मुकुंद सुद्धा प्रभावित करू शकतो. बघूया, बरोबर चढाईनं पुन्हा एकदा प्रभावित करण्याचं काम करतोय आणि त्याला उत्तम प्रकारची पकड होतीये. लगातार पद्धतीनं गुण मिळवले जात आहेत. 7-11 अशी परिस्थिती तयार होते. लगभग 3 मिनिटं आणि 10 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना सुपर टॅकलची पुन्हा एकदा परिस्थिती. शुभम चढाईसाठी आणि पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय.
थर्ड रेडचा इशारा. निर्णायक अवस्था, निर्णायक सत्र आणि या सत्रामध्ये मात्र संदेश डिकेची ही जबरदस्त चढाई बघूया. या चढाईमधून आपल्या संघाला गुण मिळवता येतो का? कोलवर चढाईनं प्रभावित आणि त्याला उत्तम प्रकारची पकड होते. 2 गुणांची कमाई. चढ उतारांचा खेळ. आता मात्र वैभव आपल्या संघाला वैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर बलाढ्य वैभवनं काम करणं गरजेचं आहे. बलाढ्य रेडरनं आपल्या संघासाठी अफलातून कामगिरी करणं गरजेचं आहे. विरुद्ध संघातील 4-5 खेळाडूंना चीत करणं गरजेचं आहे. बघूया. वाह, मात्र वैभवला या ठिकाणी परिस्थिती बदलता येत नाहीये आणि या परिस्थितीनुरूप पुन्हा एकदा वैभव हातबलवतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. 9-12, 2 मिनिटाचा निर्णायक कालावधी शिल्लक. जाता जाता दणका देतोय पुन्हा एकदा जय हनुमान कुंभारखणीचा संघ. कधी वाटलं होतं वैभव आपल्या पाठीशी सुपर रेडचं दर्शन घडवू शकतो, पण तसं घडत नाहीये आणि लगातार पद्धतीने पुन्हा एकदा प्रतीक सुर्वे मात्र चढाईसाठी आहे. परिस्थिती निर्माण होतीये ती सुपर टॅकलची, पण प्रतीक मात्र धोका घ्यायला तयार नाहीये. संयमी खेळीनं प्रभावित करण्याचं काम करतोय. मध्यरेषेच्या आसपास पुन्हा एकदा आपण कोणाला पडणार भारी, पण या शेवटच्या मिनिटाची मजाच लय न्यारी. बघूया. शुभम चढाईसाठी आहे, खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय. या ठिकाणी मात्र बोनस संपादन करतोय. ही आहे कला या कबड्डी खेळातलं, विरुद्ध संघाला थोडस मनोबल खचवण्याची. आणि आता मात्र प्रतीक 1 मिनिट आणि 10 सेकंदाचा लगभग कालावधी शिल्लक असताना 10-12 प्रतीक सुर्वे. शुभम चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बदल बघूया. फणसे चढाईसाठी आहे. याआधी फणसेनं बराच कमाल केलेली आहे, पण आता खऱ्या अर्थानं गरज आहे. या वेळेला फणसेला पकड होतीये. सुपर टॅकलचे 2 गुण. 12-12. विजयाला नाही थारा, ही मात्र कमाल. आदरणीय दळवी सरांनी उडवलेला टॉस, टॉस का बॉस कोण तो बघूया. खऱ्या अर्थानं नाणेफेकीचा कौल एवढा सतेज हातामधून उडवला गेला आणि हीच आहे खऱ्या अर्थानं कमाल दोन्ही खेळाडूतील, दोन्ही संघातील खेळाडूंची. लगभग शेवटचा सामना पहिल्या फेरी.